नमस्कार मित्रांनो, मी सुयोग केणी तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत करत आहे. आज दिनांक सतरा जून आणि उद्यासाठी म्हणजे अठरा तारखेसाठी आपण व्हिडिओ शूट करत आहोत. तर नेहमीप्रमाणे आपण आधी Nifty आणि Bank Nifty चं Analysis करू आणि त्यानंतर जे आजचे दोन स्टॉक सिलेक्टेड आहेत ते म्हणजे K R B L आणि A I I engineering. So प्रथमतः Nifty चा Analysis. Nifty हा इलेक्शन रिझल्टनंतर एका अप मुवमेंटमध्ये आहे, परंतु मागचे चार पाच दिवस म्हणजे मागचा पूर्ण आठवडा याने एका रेंजमध्ये इथे स्पेंड केलेला आहे. तुम्ही पाहत असाल तर इथे ज्या ज्या मुवमेंट्स आहेत त्या अतिशय छोट्या आहेत, म्हणजे या मुवमेंटला आपण काहीच नाही बोलू शकत, कारण काहीच मुवमेंट नाही आहे. पन्नास शंभर पॉईंटमध्येच Nifty मागचे चार पाच दिवस रन करतोय. अवरली चार्ट पाहूया. अवरली चार्टवरती काय दिसतं? इथे पण तुम्हाला अवरली चार्टवरती एकदम क्लिअरिटी दिसेल की एक तेवीस हजार तीनशे ते तेवीस हजार पाचशे या एका रेंजमध्ये Market आहे आणि ऑलमोस्ट डे हायला जाऊन क्लोज झालेलं आहे. तर इथून मला काय दिसतं, तर याचा Analysis असा आहे, जोपर्यंत तेवीस हजार पाचशेची वरची लेवल तोडत नाही आणि अवरलीवरती क्लोज देत नाही तोपर्यंत याच्यामध्ये अप मुवमेंट नाही येणार. आणि ज्या ज्यावेळी तेवीस पाचशेची लेवल क्लोज होऊन अवरली ब्रेकआउट मिळेल त्यावेळीच इथे तेजी करण्यात पॉईंट आहे. म्हणजे पुढचं जे टार्गेट आहे मे बी तेवीस हजार सातशे तेवीस हजार आठशे ते ओपन होतं आणि खालचा जो सपोर्ट आहे तो तुम्ही इथे पाहाल तर या बॉलिंजर बँडच्या मिडला म्हणजे ऑलमोस्ट ते तेवीस हजार चारशेच्या आसपास एक सपोर्ट आहे आणि एक तेवीस हजार तीनशेच्या मध्ये एक सपोर्ट आहे. तर या दो दोन लेवल आहेत त्या फार क्रुशल असतील. ज्या मोमेंटला ही लेवल तोडून खालच्या साईडला जर मुवमेंट दिली आणि एक अवरली ब्रेक डाऊन जर मला तेवीस हजार दोनशेच्या आसपास वगैरे आला तर एक साधारणतः चारशे पाचशे पॉईंटची डाऊन मुवमेंट प्लेस होऊ शकते. जर तुम्ही या चार्टला थोडं अजून ओपन करून पाहिलात तर तुमच्या लक्षात येईल की इथे एक एक इथे एक हेड आहे, हे हे एक शोल्डर पण म्हणता येईल हे या भागातलं, आणि हे एक शोल्डर म्हणता येईल. हा इन्व्हर्स हेड अँड शोल्डरचा ब्रेक आउट होऊ शकतो जर याने तेवीस हजार पाचशेची लेवल तोडली तर. परंतु जर नाही तोडली तर इथे डेफिनेटली एक रेझिस्टन्स आहे आणि तेवीस हजार दोनशे तेवीस हजार दोनशेची जर लेवल तोडली तर मी डाऊन मुवमेंट प्लेसचं आणि प्ले करू शकतो. सध्या माझा Nifty मध्ये काहीच ट्रेड नसेल कारण एक रेंज बाउंड Market आहे. तर रेंज बाउंड मार्केटमध्ये ऑप्शन बायरला काहीच ट्रेड मिळत नाही. Option as a option seller तुम्ही सेल करू शकता डेफिनेटली, परंतु माझ्या दृष्टीने थोडंसं डिफिकल्ट आहे कारण मंडे आहे. So option selling is bit difficult as of now.
ओके, आणि बँक Nifty च्या ट्रेडकडे येऊया. बँक Nifty चा आवरली चार्ट माझ्यासमोर ओपन आहे. तर बँक Nifty च्या आवरली चार्टवरती पण मला एक्झॅक्टली सेम दिसतंय की एक रेंज आहे, ते एकोणपन्नास हजार सातशे ते पन्नास हजार दोनशे या दोन रेंज आहेत. म्हणजे इथे पन्नास हजार दोनशे एकदा त्याने टच केलं, तिथून परत खाली आला आणि त्याच्या बॉलिंजर बँडच्या मिडलला टच होऊन परत पन्नास हजार दोनशे गेला आणि परत खाली आला. सो जोपर्यंत ह्या रेंजचा ब्रेकआउट येत नाही, आणि जर तुम्ही इथे पण पाहाल तर इथे एक हे एक आपण म्हणू शकतो की हे एक्सेप्शनल केस आहे, पण हा जो आहे एक शोल्डर आहे, हा एक शोल्डर आहे आणि हा त्याचा हेड आहे. जर याने अपसाईडला पन्नास हजार दोनशेची वर जर क्लोजिंग दिली तर एक एकावन्न हजारपर्यंतचे मुवमेंट मी एक्सपेक्ट करू शकतो. पण जर पन्नास हजार दोनशेची लेवल जर याने क्लोज नाही दिली तर, आणि जर खालच्या साईडला एकोणपन्नास हजार सहाशेची लेवल तोडली तर एक डाऊन मुवमेंट येऊ शकते, ती ऑलमोस्ट हजार पॉईंटची, म्हणजे अठ्ठेचाळीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस हजार सातशे ही जी लेवल आहे ही याच्या टू हंड्रेड आवरलीवरती मुव्हिंग एव्हरेज प्लेस आहे, तिथपर्यंत एक डाऊन मुवमेंट येऊ शकते. सो माझा बँक Nifty वरचा पण ट्रेड सेम असेल, जोपर्यंत या रेंजचा ब्रेकआउट देत नाही तोपर्यंत मी इंटरेस्टेड नाही आहे बँक Nifty मध्ये ट्रेड करण्यासाठी. As a option buyer or as a you know Nifty trader, momentum trader, I am not interested to buy in a you know very range bound market. Option seller असाल तर तुम्ही करू शकता, but there is a risk involved. So as of now काय व्ह्यू बनत नाही आहे, टू बी व्हेरी फ्रँक. आपण आता आपले जे स्टॉक ऑफ the day आहेत त्याच्यामध्ये येऊया. पहिला आहे K R B L. ही K R B L company जी आहे ती एका you know majorly तांदूळ ज्याला आपण म्हणतो, राईस म्हणतो, ते राईस इंडस्ट्रीमध्ये काम करते. यांचे खूप सारे वेल नोन ब्रँड्स आहेत जे राईस राईस एक्सपोर्ट करतात, म्हणजे तांदूळ एक्सपोर्ट करतात. सो इथे एक ब्रेकआउट दिलेला आहे. जर इथे आपण एक व्हॉल्यूम Analysis ॲड केला, इथे एक व्हॉल्यूम Analysis ॲड करतो. ओके, व्हॉल्यूममध्ये जर मला कळालं व्हॉल्यूम चार्ट, तर मला इथे कळून येतं आहे की जे फ्रायडेला ट्रेड झालेला आहे तो फ्रायडेला जो ट्रेड आहे तो सात seven point five million shares म्हणजे ऑलमोस्ट पंच्याहत्तर लाख शेअर्सची Trading झालेली आहे. आणि ही ऑलमोस्ट म्हणजे तुम्ही जर मागचा चार पाच महिन्याचा डेटा पाहाल तर चार पाच महिन्यामध्ये ही हायेस्ट एव्हर Trading व्हॉल्यूम आहे. आणि इथे जर तुम्ही याची कॅन्डल पाहाल तर पूर्णपणे म्हणजे डे जिथे फ्रायडेला जिथे सुरुवात झालं Market, जिथे ओपन झालं तिथून त्याने कंटिन्युअसली अप मुवमेंट दिलेली आहे आणि तीनशे दहाला जाऊन क्लोज झालेला आहे. याने क्रिटिकली म्हणजे तुम्ही पाहाल त्याचा टू हंड्रेड जो डी एम ए आहे तो तीनशे त्रेचाळीसला प्लेस आहे. सो माझं असं एक्सपेक्टेशन आहे की ते तीनशे त्रेचाळीसपर्यंत याच्यामध्ये एक अप मुवमेंट येऊ शकते आणि डाऊन साईडला जो सपोर्ट आहे तो दोनशे ऐंशीच्या आसपास आहे. तर हा एक माझा ट्रेड बनू शकतो. त्याच्यामध्ये एक तीनशे पंचवीसला एक रेझिस्टन्स आहे. सो मला जर ट्रेड करायचा असेल या के आर बी एलमध्ये ॲज अ कॅश ट्रेड, तर उद्या सकाळी जर ओपन झाला तर मी तिथे एक twenty five thirty percent amount invest करू शकतो. आणि एक समजा मला डिप मिळाली तीनशेपर्यंत तर एक रिमेनिंग अमाऊंट मी इन्व्हेस्ट करून ट्रेड घेऊ शकतो. आणि माझं जे टार्गेट असेल, माझं फर्स्ट टार्गेट असेल तीनशे पंचवीस आणि जर तीनशे पंचवीस सस्टेन केला तर तीनशे त्रेचाळीसपर्यंतचं टार्गेट असेल. सो तीनशे पंचवीसला मी फिफ्टी पर्सेंट अमाऊंट बुक करू शकतो आणि remaining fifty percent amount with तीनशे दहा stop loss I will carry for three forty three. That's how असा एक ट्रेड सेटअप माझा बनतो आहे. ओके, सो हा के आर बी एलचा सेटअप आहे. जर इथे अवरली आणि वीकली जरी आपण चार्ट पाहिलात तर वीकलीमध्ये एक रेझिस्टन्स आहे तीनशे अठ्ठेचाळीसच्या आसपास आणि याने चांगला म्हणजे लास्ट वीकमध्ये जे दिलेलं आहे व्हॉल्यूम पण चांगलं दिलेलं आहे. सो डेफिनेटली हा एक स्टॉक माझ्या रडारवरती आहे. याचा आर एस आय पण सत्तर आहे, म्हणजे सत्तरचा आर एस आय तुम्हाला याची स्ट्रेंथ दाखवतोय, म्हणजे it is definitely एक स्ट्रेंथ आहे. आणि याचा जो इथे मी मुद्दामून सुपर ट्रेंड इंडिकेटर ॲड केलेला, सुपर ट्रेंड इंडिकेटर नेमका परवाच म्हणजे फ्रायडेलाच पॉझिटिव्ह झाला आहे, तो डेफिनेटली इथे पोझिशन घेणं बनतं आहे. खूप सारे इंडिकर इंडिकेटर तुम्हाला पॉझिटिव्हिटी दाखवत आहेत. सो हा माझा एक ट्रेड असेल. दुसरा एक ट्रेड सेटअप आहे तो म्हणजे AIA Engineering. ही कंपनी कॅपिटल गुड्समध्ये आहे आणि फ्रायडेला याने सिमिलर ब्रेकआउट दिलेला आहे. याचे जर तुम्ही मुव्हिंग ॲव्हरेज पाहाल तर fifty D M A, twenty D M A आणि two hundred D M A तिघांपेक्षाही हा वरती फुल डेला क्लोज झाला आणि एक डिसिजिव्ह कॅन्डल त्याने दिलेली आहे. आणि याचा आर एस आय पण आहे तो बहात्तर आहे, म्हणजे बहात्तरचा आर एस आय बेसिकली पन्नासच्या वर जर आर एस आय असेल तर तो स्ट्रेंथ सांगतो, त्या स्टॉकमध्ये डेफिनेटली एक स्ट्रेंथ आहे. इथे माझे जे टार्गेट असेल ते ऑलमोस्ट चार हजार दोनशेच्या आसपास असेल, चार हजार दोनशेच्या आसपास. आणि आता जी व्हॅल्यू आहे ती ऑलमोस्ट चार हजार आहे, म्हणजे एक पाच पर्सेंटची मूव मी इथे एक्सपेक्ट करतो. परंतु इथे एकच प्रॉब्लेम येतो, म्हणजे व्हॉल्यूम एवढं आलेलं नाही आहे, व्हॉल्यूम थोडं कमी आहे. तर ते तेच एक प्रॉब्लेमॅटिक आहे की व्हॉल्यूम सकट ब्रेकआउट नाही आलं आहे. परंतु डेफिनेटली एक अडतीसशेचा स्टॉप लॉसने पोझिशन बनते आणि अपसाईडला चार हजार दोनशे म्हणजे फाय पर्सेंटची अपसाईड एक्सपेक्टेड करू शकतो. आणि जर चार हजार दोनशे चार हजार दोनशे पन्नासची लेवल तोडली आणि तिथे जर सस्टेन झाला तर चार हजार पाचशेपर्यंतची लेवल येऊ शकते. सो असे हे माझे दोन ट्रेड्स आहेत. तर आजसाठी एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद, उद्या भेटूच.